पुणे शहरात आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष sharadpawar गटाची महिला आघाडीची बैठक जी आहे ती संपन्न झालेली आहे. त्यानंतर आता शिरूर लोकसभा मतदारसंघासंदर्भात आढावा बैठक जी आहे ती बैठक सुरू आहे. प्रांताध्यक्ष जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली sharadpawar गटाची ही आगामी निवडणुकांच्या अनुषंगाने मोर्चेबांधणी खऱ्या अर्थाने सुरू आहे. कारण राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर ajitpawar यांनी भारतीय जनता पक्षासोबत जात सरकार स्थापन केल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासमोर एक आव्हान उभं राहिल्याचं पाहायला मिळतंय. आणि ज्याप्रमाणे शिवसेनेचा पक्षचिन्हाचा निकाल एकनाथ शिंदेंच्या बाजूने लागला त्याप्रमाणे ajitpawar गटाच्याही आशा यामुळे पल्लवित झाल्याचं पाहायला मिळतंय. आणि त्या अनुषंगाने निवडणुकांच्या दृष्टिकोनातून sharadpawar गट आता मोर्चेबांधणी करताना पाहायला मिळतोय. यावेळी आतमध्ये बोलत असताना जयंत पाटील जे प्रदेशाध्यक्ष आहेत sharadpawar गटाचे, त्यांनी सर्व महिलांना जोमानं काम करण्याचा आदेश जो आहे तो आदेश दिलेला आहे. त्यानंतर संबंधित महिलांचे जे आहेत ते व्हॉट्सॲप ग्रुप विविध विधानसभा मतदारसंघनिहाय तयार करावेत आणि सर्व कार्यक्रमांची माहिती जी आहे त्या ती त्या ग्रुपवर द्यावी असं देखील जयंत पाटील यांनी दिल्याचं पाहायला मिळतंय. सोबतच सोशल मीडियाचा देखील प्रभावी वापर करा असे आदेश, अशा सूचना ज्या आहेत त्या जयंत पाटील यांनी या महिला आघाडीला दिल्याचं पाहायला मिळतं. यानंतर आता शिरूर लोकसभा मतदारसंघांच्या अनुषंगाने हडपसरमधील ज्या महिला आहेत त्यांची बैठक त्या ठिकाणी सुरू आहे. शिरूरबाबत जर आपण स्पेसिफिक बोललो तर शिरूरमध्ये अमोल कोल्हे, डॉक्टर अमोल कोल्हे हे आत्ता खासदार आहेत. मात्र अजित पवारांनी ओपन चॅलेंज अमोल कोल्हे यांना दिलेला आहे की यांच्या विरोधात आम्ही उमेदवार देऊ आणि निश्चितरित्या विजयी करू. त्याच अनुषंगाने आता sharadpawar गटानेही मोर्चे बांधणीला सुरुवात केल्याचं पाहायला मिळत आहे. अजय ओबेसह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.